आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डिघोळ ही माझी जन्मभूमी असून परिसरातील समाजाचे ऋण फेडण्यासाठी, समाजाला डोळस श्रध्देकडे नेण्यासाठी श्रीराम शक्तीपीठाच्या केंद्राची डिघोळ येथे स्थापना करत असल्याचे महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी शक्ती केंद्राच्या कामाचा शुभारंभ करताना सांगितले आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर येथील श्रीराम शक्तीपीठाचे पीठाधीश महामंडलेश्वर श्री सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी आपल्या जन्मगावी शक्तीपीठाचे केंद्र उभारणीच्या कामास दिनांक आठ रोजी डिघोळ येथे सुरुवात केली. या शक्ती केंद्राच्या कामाची सुरुवात महाराजांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महाराजांचे आई वडील राहीबाई व दातोबा यांच्यासह महंत श्री नाथानंद सरस्वती व सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्यासह ॲडव्होकेट दीपक गवळी, नन्नवरे महाराज, सुधीर बिंदू, रमाकांत देशमुख, शरद मुळी, सतीश पारेकर, दत्ता शिंगाडे, गोपीनाथ जाधव, प्रकाश गायकवाड, कुमार शिंदे, महादेव गिरे, बालचंद शिंदे, सुग्रीव कराड, हिरामन ढगे, रवींद्र परदेशी हे देखील उपस्थित होते. उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना श्री सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी शक्ती केंद्राच्या स्थापनेचा उद्देश हा समाजाला भोंदूबाबांच्या गंडेदोरे, लिंबू धाग्यांच्या अंधश्रद्धेत अडकवला असून यांना ढोळस श्रद्धेकडे नेण्यासाठी या केंद्राची स्थापना करण्यात येत असल्याचे सांगितले आहे. समाजाला या केंद्रामार्फत संविधानासह धर्म शिकवण्यात येईल. त्याचप्रमाणे त्यांनी विज्ञान आणि धर्माच्या सांगडीचा वेळ आला असून यासाठी हे केंद्र काम करेल असेही त्यांनी सांगितले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.